लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात तुम्हाला माहिती आहे की के वाय सीची अपडेट आलेली आहे, तरी देखील त्या के वाय सीमध्ये अजूनही एक महत्त्वाचा जो मूळ प्रश्न आहे तर तो मूळ प्रश्न सुटलेला नाही. आणि तो म्हणजे जर एखाद्या लाडक्या बहिणीचे पती किंवा वडील बेपत्ता असतील किंवा एखादी लाडकी बहीण एकल महिला म्हणजेच परित्यक्ता महिला असेल तर अशा लाडक्या बहिणींनी के वाय सी कशी करायची या संदर्भात अजूनही प्रश्न अनुत्तरितच आहे. आणि या प्रकारच्या प्रश्नावर राज्याच्या महिला बालविकास मंत्री आणि एकंदरीत राज्य सरकारकडून के वाय सी संदर्भात स्पष्टीकरण येणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की अशा लाडक्या बहिणींना के वाय सी करण्याचा अजूनही नवीन अपडेटनुसार दहा डिसेंबरच्या अपडेटनुसार पण जे के वाय सी करता येत नाही. ज्या लाडक्या बहिणी परित्यक्ता आहेत तर तिथे बघा तीन ऑप्शन दिलेले आहेत. पहिला ऑप्शन दिलेला आहे त्यांनी तो म्हणजे की जर पती हयात असतील तर पती किंवा वडील, पती किंवा वडील, मी तुम्हाला स्क्रीनला पण तो लावतो आहे बघा एक स्क्रीनशॉट, पती किंवा वडील हयात असतील तर असं विचारलेलं आहे हयात. तर त्यानंतर दुसरा दिलेला आहे घटस्फोट आणि त्यानंतर दिलेला आहे की पतीचा मृत्यू झाला असेल तर. आता याच्यामध्ये एक गोष्ट आपल्याला समजून घेण्यासारखी आहे, जर एखाद्या लाडक्या बहिणीचे पती बेपत्ता असले तर कोणत्या ह्या कॅटेगरीमध्ये जर आपण निवडलं तर इथे डायरेक्ट आधार नंबर मागताय, त्यामुळे ही निवडायला जमत नाही. खाली जर विचारलं तर घटस्फोट झालेला नाही, कारण परित्यक्ता आहे म्हणजे अजून घटस्फोट झालेला नाही. त्यानंतर बघा बेपत्ता आहे तर जर असं जर म्हणलं आपण बेपत्ता आहेत किंवा वडील त्यांचे वडील किंवा पती बेपत्ता आहेत तर मृत्यू झालेला नाही असं आहे ना. तर त्यामुळे एकंदरीत त्या के वाय सीमध्ये आणखी एक पर्याय पाहिजे होता, तो म्हणजे जर जर पती किंवा वडील जर पती किंवा वडील बेपत्ता असतील किंवा परित्यक्ता असेल किंवा याच्यामध्ये आणखी दोन ऑप्शन जरी जुटले असते, एक ऑप्शन चार नंबरचा परित्यक्ता आणि पाच नंबरचा पती किंवा वडील बेपत्ता असल्यास, असं जर असलं असतं तर ह्या देखील लाडक्या बहिणींना के वाय सी करण्याचा न्याय मिळाला असता. तुम्हाला मी स्क्रीनला लावतो आहे बघा, आपल्या या के वाय सीमध्ये अजूनही या लाडक्या बहिणींना ज्या ज्या लाडक्या बहिणी एकल आहेत आणि ज्या लाडक्या बहिणीचे पती किंवा वडील बेपत्ता आहेत त्यांना के वाय सी करण्यासंदर्भात अजूनही अडचणी येत आहेत. आता ज्यांचे पती किंवा वडील मृत्यू पावले असतील तर त्यांना जे आहे आता या नवीन अपडेटनुसार त्यांना अडचण येईल नाही, त्यांना के वाय सी करता येईल आहे. आणि ज्यांचे हयात आहेत त्यांना पण काय अडचण नाही, पण ज्यांचे बेपत्ता आहेत, ज्या एकल महिला आहेत तर त्यांच्या संदर्भात मात्र अजूनही अडचण कायम आहे. त्यामुळे सरकारने याची दखल घ्यावी आणि लवकरात लवकर याच्यावर उपाय काढावा, कारण हा मुद्दा आपण लावून धरणार आहोत, त्यामुळे कोणी चिंता करू नका. राहिला मुद्दा वितरणाचा, वितरण आज रविवार असल्यामुळे आज तर वितरणाला काय ऑब्व्हियसली जी आर वगैरे किंवा कुठल्याही प्रकारची अपडेट येणार नव्हती, परंतु उद्या जर वितरण नाही झालं तर आचारसंहितेच्या नंतर एकवीस तारखेच्या नंतरच विच-, वितरण होणार आहे. बघा महिला विभागाने या समस्येची खरं तर दखल घ्यायला पाहिजे. दहा डिसेंबरची जी वेबसाईटवर तुम्ही अपडेट आणलेली आहे, खूप सारी विनंती करून जे ऑप-, ऑप्शन आलेले आहेत तर त्या ऑप्शनमध्ये कागदपत्रे अपलोड करायचा तर काय ऑप्शन दिलाच नाही आणि त्याच्यामध्ये पण आणखी पण परित्यक्ता व ज्या लाडक्या बहिणीचे पती किंवा वडील बेपत्ता आहेत अशा लाडक्या बहिणींना अजूनही के वाय सी करता येत नाही, ही सरकारला विनंती आहे. लवकर त्या परीक्ष-, त्या प्रश्नावर विचार करा आणि लवकरात लवकर उपाययोजना करण्याची अपडेट राज्याच्या महिला बालक बालविकास मंत्री यांनी द्यावी.
बघा, अपडेट आली परंतु अजूनही लाडक्या बहिणींना के वाय सी करण्याचा ऑप्शनच उपलब्ध नाही. कोणत्या लाडक्या बहिणींना परत सांगतोय, परित्यक्ता लाडक्या बहिणींना के वाय सी कशी करायची आहे या संदर्भात अजूनही तिथे चार नंबरला तीन नंबरला काहीतरी ऑप्शन पाहिजे होता, तसा नाही. इनमीन तीनच ऑप्शन दिलेत आणि त्याच्यामध्ये परित्यक्ता असल्यास कोणता ऑप्शन निवडायचा, पती हयात असला तो जर निवडला तर आधार नंबर मागतात, आधार नंबर तर नाही, मग कशी के वाय सी करायची हा प्रश्न पडला आहे. आणि जर एखाद्या लाडक्या बहिणीचा पती किंवा वडील बेपत्ता असेल तर अशा वेळेस त्या लाडक्या बहिणीने जर हयात हा पर्याय निवडला तर आधार नंबर मागतात. आता जर का समजा पती किंवा वडील हे बेपत्ता असतील तर आधार नंबर कसा आणायचा, कारण जर असला आधार नंबर जर त्यांचा संपर्क असला तर मग ते बेपत्ता कसे समजायचे. तर ही बाब किती सोपी साधी सिंपल होती. ही बाब जी आहे शासनाने लवकरात लवकर याचा विचार करावा आणि के वाय सीमध्ये अजून जे काही आहेत ठराविक जे हवे तसे बदल जर नाही झाले तर ऑफलाईन पद्धतीने का होईना पण या दोन गटातील लाडक्या बहिणींना परित्यक्ता व ज्यांचे पती किंवा वडील नाही अशा लाडक्या बहिणीसाठी नवीन उपाययोजना पटकन जी आणावी, जेणेकरून त्यांचा लाभ जो आहे पुढे थांबणार नाही किंवा त्यांना काही अडचण येणार नाही. नक्कीच तो मुद्दा आपण इथून पुढे पण लावून धरणार आहोत, त्यामध्ये कोणाच्या मनामध्ये शंका नसायला पाहिजे. पण तुर्तास तरी लक्षात ठेवा, या दोन ज्या लाडक्या बहिणी आहेत म्हणजे परित्यक्ता आणि पती आणि वडील हयात नसे बेपत्ता असतील तर तर अशा लाडक्या बहिणींना आजही के वाय सी करण्याचा ऑप्शन उपलब्ध नाही. ही बाब तेवढीच सत्य आहे. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.